श्रीराम समर्थ वीस ऑक्टोबरचे प्रवचन भगवंताला होता अर्पण तेथे सुखदुःखाचे नाही कारण सर्वस्वी व्हावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे प्रयत्नांचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण उपास्य देवतेची करावी आठवण मनाने जावे त्यास शरण सद्गुरुशी झाला जो अनन्य त्या सदुजे करणे नाही अन्य सद्वृत्ती सद्गुण दुर्गु विकार हे सर्व करावे रामार्पण त्यानेच रामाचे होऊन राहणे जाणं राजा पोटी पुत्र जन्म आला राजपद हाती चालत आले त्याला तैसे आपण व्हावे रामार्पण विषयाचा न लागे तेथे लाग जाण मनाने भगवंतास जावे शरण व्यवहारांत दक्षता ठेवावी आपण अनन्य व्हावे रामास शरण तुझे विन नाही मनाने मानने काही अन्य ठेवावा सदा ध्यास दया येईल रामरायास जेव्हा मनासकट देह केला अर्पण मंग मरणाच्या भयाचे काय कारण परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान मुखी करावे नामस्मरण हृदयी भगवंताचे ध्यान या नाही दुजा उपाय जान सर्व काही करीत जावे परिव्यवहारी न गुंतावे ऐसे राहावे प्रपंचात जसा पाहुना वागे जगात बाह्यसृष्टी विषय विषयाकार तेथे मन न गुंतू द्यावे जान देह लावावा प्रपंची मन लावावे रामचरणी लोभ्याचे चित्त पैशावरी परिव्यवहार जै सकरी तैसे मन ठेवावे रामावरी प्रपंचात असावी हुशारी चित्त एकाग्र न व्हायला कारण विषय मानला आपला जान घार फिरते आकाशांत तैसे चित्त राहते विषयांत म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर जे स्वाभाविक आहे स्थिर एकाग्रतेस करणे साधन ज्या त्याला करणे जरूर नामस्मरण एकाग्रतेस उपाय एकच खरा नामी प्रेमा ठेवा पुरा निश्चितपणा राखावा साधनांत जोर आणावा विषयापासून निवृत्ती जडावी नामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती व्यवहारांत असावी दक्षता परिराम चित्तीत जावा सदा प्रपंचात असावे लक्ष तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष परमात्म्याने जे जे दिले ते त्याचे म्हणून सांभाळणे भले मुला बाळांचे करावे जतन रामाने दिलेले हे जाणून त्यांच्या लोभांत न गुंतवावे चित्त हाच परमार्थ सत्य सर्व काही करावे मीपणाने न राहावे रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा सदा रहावे सावध चित्त मनाने भजावा भगवंत आजचा बोध जे जे काही माझे ते ते जानावे रामाचे रामत्यास सांभाळिता काळजीस कारण उरले नाही आता